सुप्रभात मित्रांनो, आज आहे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, रविवार आहे, पौर्णिमा आहे. आज आमच्या इथं चंद्र काय दिसत होता, रात्री पण आणि सकाळी पण. दुधाळ पण तरी सुद्धा त्याला एक तांबूस छटा होती, अप्रतिम दिसत होता, इतका छान दिसत होता. सकाळी पण पाहिला, रात्री पण पाहिला. आता आज रात्री पण छान दिसण्याची शक्यता मोठी आहे. उद्या सकाळी कदाचित आपल्याला कॅमेऱ्यातही दिसेल इथं. बघू, प्रयत्न करू लवकर यायचा, पहाटे पहाटे यायचा प्रयत्न करू. दिसला तर दिसेल त्याच्यामध्ये. आज लाटा परत फुटतायत, मस्तपैकी लाटा फुटतायत. दाखवायला लागल्यावर नेमका फुटणं बंद. <laughs> आत्ताच आम्ही आलो इथं आणि लगेच काढायला घेतला. आज बऱ्यापैकी लवकर आलोय, जवळजवळ रोजच्या पेक्षा अर्धा तास लवकर होतो आज आम्ही. नाही, झालीच आहे वेळ रोजची, पंधरा मिनिटं लवकर होत फक्त. अरे फुटा लवकर, छान दिसून देत ना. आज रविवार आहे, मच्छी बाजार परत मोठा.
लिलाव खूप मोठा असेल आज. गाड्या पहाटे पहाटे आल्या आहेत. हा आता दिसेल बघा.
आता
होऊन गेला का?
नाही दिसेल आता.
हे बघा, हे बघा, हे बघा, वाव, कसलं मस्त दिसतंय ते बघा. कशा फुटल्या लाटा, कारंजाप्रमाणे दृश्य दिसत.
परत
परत दिसेल बघा. हे बघा, हे बघा, हा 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 हा. तरी या छोट्या आहेत.
परत
नाही छोटच, हा थोडस आलं.
इकडं आता परत.
ती जोराची लाट पाहिजे. वाव, तिथं नाचतायत, अलीकडच्या खडकात नाचतायत लाटा. वारं आहेच आहे रोजच्या प्रमाणे, आज तर खूपच जास्ती आहे. रात्रीपासनं वारं आहे आज, अतिप्रचंड वारं आहे. एका बोटीची केबिनची काच चमकली आता. आणि तिकडं सूर्योदय झालेला आहे, आपल्या इथं अजून नाही झालेला. आता जोराची लाट आली आहे माझ्या मते, आता छान दिसेल. सकाळी आमच्या डोक्यावरनं बगळे उडून गेले, आता परत काच चमकली. नाही एवढं एवढं नाही उडायला. लाट किती जोरात येते त्याच्यावर ते अवलंबून आहे. चला आजचा दिवस एन्जॉय करा, उद्यापासनं या इकडं, मस्त धमाल करू. सोमवार ते शुक्रवार जास्ती गर्दी नसल्या कारणाने फिरता येतं.
या कोकणात या, मजा करायला या. तुम्हाला या सगळ्याचा आनंद मिळून जाईल. आजचा रविवारचा दिवस छान एन्जॉय करा. पौर्णिमा आहे, वाहनं जपून चालवा. Good day, bye, see you. हा.